एकोणीसशे चार मधील ही गोष्ट आहे. अमेरिकेतील सेंट लुई येथे जागतिक प्रदर्शन भरलं होतं. त्यामध्ये वेगवेगळे उत्पादक आपलं उत्पादन घेऊन आले होते. त्यामध्ये रिचर्ड ब्लेशिंगटन हेही त्यांचं चहाचं उत्पादन घेऊन आले होते. ते होते उन्हाळ्याचे दिवस. सर्वजण उकाड्याने हैराण झाले होते आणि रिचर्ड ब्लेशिंगटन यांनी आणलेला चहाचा स्वाद घेण्यासाठी कोणीही तयार नव्हतं, कारण की जो तो शीतपेयाचा आस्वाद घेण्यासाठी तयार होता. सगळे उकाड्यानं हैराण झाले होते. मग ही गोष्ट जेव्हा रिचर्ड ब्लेशिंगटन यांना कळाली की शीतपेयांचा धंदा जोरदार चालला आहे, त्यावेळेस त्यांनी एक युक्ती योजली. ती म्हणजे चहा त्यांनी आहे तसा केला, पण तो थंड करून त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून तो त्यांनी चहा विकायला सुरुवात केली आणि बघता क्षणी तो आईस टी त्यांनी म्हणून विकलेला चहा लोकांमध्ये खूप प्रिय झाला आणि त्यांचा धंदा खूप छान पद्धतीने तेव्हा झाला. मित्रांनो, या गोष्टीतून मला एकच सांगायचं आहे की आयुष्यामध्ये आपल्याकडून खूप चुकाही होतात, काही गोष्टींमध्ये आपण चुकतोही, पण आपण त्यावर अशी युक्ती योजली पाहिजे की ज्यामध्ये आपला फायदा झाला पाहिजे. इंद्रधनुष्य तयार होताना ज्याप्रमाणे ऊन आणि पावसाची गरज आहे, तसंच आयुष्य जगताना आपल्याला सुखदुःख, अडचणी, संकट यांना आपण सामोरे जातो आणि त्यातूनच आपण जेव्हा बाहेर पडतो तर आपण एक खूप सामर्थ्यशाली आणि शक्तिशाली झालेला असतो. तर आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटनांवर आपण कधीच नियंत्रण मिळवू शकत नाही, पण त्या घटनांना आपण कशा पद्धतीनं सामोरं जायचं हे जर आपण ठरवलं ना, तर त्या घटनांवर आपण नियंत्रण ठेवू शकतो. हेच मला या गोष्टीतून तुम्हाला बोध सांगायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.